मित्रांनो नमस्कार. कोकणी घरच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी प्रशांत गुरव आज तुमच्यासाठी सुंदरशी एक कोकणी वाडी या ठिकाणी घेऊन आलो आहे. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा या तालुक्यात. मित्रांनो, भरवाडी वस्तीमध्ये चौदा पॉईंट सत्तर बिनशेती प्लॉटमध्ये सुंदर असा टू बी एच के bungalow आणि कोकणीवाडी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बंगलो पाहिलात तर प्रशस्त असा हॉल, त्याच्याच बाजूला तुम्हाला किचनही पाहायला मिळतं. सुंदर असं किचन आहे, पूर्ण फर्निचर केलेलं आहे किचन तुम्ही पाहत आहे. तसेच किचनमध्ये एका साईडला सुंदर देवरूम आहे. या ठिकाणी देवारा सुंदर बनवलेला आहे. तसेच मित्रांनो, तिथून पुढे आलात तर तुम्हाला या ठिकाणी एक बेडरूम पाहायला मिळेल. मास्टर बेडरूम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. तो प्रशस्त असा मोठा मास्टर बेडरूम आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूमही पाहायला मिळतात. तसेच पुढच्या साईडला गेल्यावर या ठिकाणी दुसरा बेडरूम आपल्याला पाहायला मिळतो. सुंदर असं काम आहे मित्रांनो, तुम्हाला रंगकाम करावं लागेल. आणि तुम्ही पाहिलात तर कोकणीवाडी या ठिकाणी तुम्हाला सुंदर अशी पाहायला मिळते. पूर्ण वाडी वस्तीमध्ये ही कोकणी वाडी आहे, ज्यामध्ये तुम्हाला आंबा, हापूस आंबा, काजू, नारळ, तसेच मित्रांनो चिकू, पेरू, फणस, सुपारी, केळी या सर्व फळझाडांची लागवड पाहायला मिळते. सुंदर असं डेव्हलप केलेला हा प्लॉट आहे आणि सुंदरशी कोकणी वाडी तुम्हाला पाहायला मिळते. नारळ सुपारीची, आंबा काजूची तुम्हाला वाडी पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल आणि डौलदार असा हा तुम्हाला बंगलो या ठिकाणी पाहायला मिळतो. निसर्गरम्य वातावरणामध्ये भरवाडी वस्तीमध्ये तुम्हाला ही कोकणीवाडी पाहायला मिळेल. मित्रांनो, बिनशेती प्लॉट असल्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. सुंदर असा हा प्लॉट आहे, सिंगल ओनर प्लॉट आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाण्यासाठी दोन टाक्या या ठिकाणी बसवलेल्या आहेत. तसेच बोरवेल या ठिकाणी आहे, जिला भरपूर पाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटवर तुमची कारगाडी सहजरित्या येऊ शकते. अधिकृत रस्ता आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर सुंदर असा बंगलो पाहायला मिळतो. पाण्याची टाकीचं व्यवस्थित इथं नियोजन केलेलं आहे आणि इतर सर्व फळझाडे तुम्हाला पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची अधिकृत मोजणी या ठिकाणी झालेली आहे. तसेच या ठिकाणी सातबारा स्वतंत्र आणि नकाशा स्वतंत्र असणारी ही जमीन तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच ह्या तुम्ही प्लॉटला भेट द्या. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत, या कोकणीवाडीची किंमत या ठिकाणी मालकांनी बेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच सुंदर असा बंगलो आणि वाडी तुम्हाला या ठिकाणी मिळते. तयार वाडी तुम्हाला मिळणार आहे आणि तीही तुम्हाला मुंबई गोवा हायवेच्या जवळपास मिळणार आहे. तुम्हाला रेल्वे स्टेशनही जवळपास या ठिकाणी मिळून जाईल. अशा लोकेशनला आजची आपली कोकणीवाडी आहे, तर अवश्य या कोकणीवाडीला भेट द्या. धन्यवाद.